आज या व्हिडिओमध्ये कैरीचं गोड लोणचं कसं करायचं हे आपण बघणार आहोत. कैरीचं लोणचं बनवण्यासाठी पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेणार आहोत. त्या तेलामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे ॲड करायचे आहेत आणि जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये बडीशोप टाकायची आहे. बडीशोप ही चांगली फुलू द्यायची आहे. लो फ्लेमवर हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. हे सगळे इंग्रेडियंट्स करपणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. तर आता यामध्ये बारीक केलेले कैरीचे कापही टाकायचे आहेत. तुम्ही किसूनही कैरी घेऊ शकता. इथं लांब लांब फोडी केलेल्या आहेत मम्मीने आणि तसेच ॲड केलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कैरीच्या वरती जे साल असतं तेही काढून घ्यायचं आहे. इथे पाच ते दहा मिनिट चांगले कैरी शिजवून घ्यायची आहे. कैरीचा जो आंबटपणा आहे तो सगळा निघून गेला पाहिजे. चार पाच मिनिट फ्राय झाल्यानंतर यामध्ये दोन तीन लवंगही टाकायच्या आहेत आणि पुन्हा शिजवून घ्यायचं आहे सर्व. आत्ता यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करू शकता. इथे दोन चमचे मिरची पावडर ॲड करायची आहे. तुम्हाला किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडर ॲड करू शकता. त्यानंतर हिंग पावडर ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कैरी किती शिजली आहे हे चेक करायचं आहे आणि त्यामध्ये त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा कैरी शिजू द्यायची आहे आणि त्यामध्ये किसलेला गूळ ॲड करायचा आहे. गुळाचं प्रमाण हे कैरीच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. कैरी जर आंबट असेल खूप तर गुळाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि कैरी जर गोड असेल तर गुळाचं प्रमाण कमी करायचं आहे. आता हे कैरीवर डिपेंड आहे की गूळ किती यूज करायचा आहे. सो तुम्ही कैरीच्या अंदाजानुसार गुळाचा वापर करा. इथे गूळ ॲड केल्यानंतर कैरी चांगली शिजवू द्यायची आहे. पाच ते सहा मिनिट झाकण ठेवून ही कैरी शिजवून घ्यायची आहे. कमीत कमी साहित्यामध्ये इथे गोड लोणचं तयार झालेलं आहे. या कैरीच्या लोणच्याची चव थोडीशी तिखट, गोड आणि यामध्ये बडीशोप ॲड केल्यामुळे बडीशोपचीही चव लागते. हे लोणचं गार झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून हे लवकर खराब होणार नाही. अशा प्रकारे हे लोणचं एका एअरटाईट डब्यामध्ये ॲड करायचं आहे आणि स्टोअर करून ठेवून द्यायचं आहे. हे कैरीचं गोड लोणचं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.